CMARATHI, चर्चाही होणारच.
चंदगड नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधान परिषदेचे आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांनी 17 वॉर्डमध्ये घर घर भेटी देत प्रभावी प्रचार केला. प्रत्येक वॉर्डात घेतलेल्या कॉर्नर सभांमधून त्यांनी आपल्या विकास कारभाराचा आढावा मांडत मतदारांशी थेट संवाद साधला. मी दिलेला शब्द नेहमी पाळतो. गेल्या वेळी दिलेला शब्द पाळून चंदगड नगरपंचायतीसाठी तब्बल 10 कोटींचा निधी दिला. अग्निशमन गाडी, शववाहिका देऊन नगरपंचायतीची क्षमता वाढवली, असे पाटील म्हणाले. गेल्या कार्यकाळातील विकास कामांची तुलना करूनच निर्णय घ्या, असं आवाहन त्यांनी नागरिकांना केलं. नगरपंचायतीत यावेळी मोठ्या संख्येने तरुण उमेदवार उभे असल्याचं सांगताना पाटील म्हणाले, तरुण उमेदवारांमुळे पुढील 5 वर्षात चंदगडचा विकास अधिक वेगानं होणार आहे. आम्ही केलेल्या कामांचा पाढा सर्वांनी वाचावा, म्हणजे केलेला विकास स्वतः तुमच्या नजरेस पडेल. राजर्षी शाहू विकास आघाडीच्या उमेदवारांबाबत बोलताना त्यांनी त्यांच्या कार्यकुशलतेवर पूर्ण विश्वास व्यक्त केला. या आघाडीतील सर्व उमेदवार कर्तबगार असून त्यांची वैचारिक दृष्टी विकासाभिमुख आहे. चंदगडच्या सर्वांगीण प्रगतीला ते नक्की हातभार लावतील, असं त्यांनी स्पष्ट केलं. प्रचार सभेत माजी आमदार राजेश पाटील यांनीही नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. चंदगडच्या जनतेने आमच्यावर दाखवलेला विश्वास नक्कीच सार्थ करू, असं ते म्हणाले. यावेळी राष्ट्रीय काँग्रेसचे तालुक्यातील ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील, तालुकाध्यक्ष संभाजीराव देसाई, दिलीप चंदगडकर, नगराध्यक्ष पदाचे दावेदार दयानंद काणेकर, संजय चंदगडकर यांच्यासह सर्व उमेदवार व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. चंदगड नगरपंचायत निवडणुकीचा माहोल दिवसेंदिवस रंगत चाललाय. आघाडी, विकास आणि तरुण नेतृत्व हीच या निवडणुकीचं मुख्य वळण ठरत असल्याचं चित्र आहे. CMARATHIहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
या रणधुमाळीच्या प्रसंगी आयोजित आजची कोपरा सभा, या सभेला उपस्थित या तालुक्यातील ज्येष्ठ नेते गोपाळराव पाटील साहेब, राजेश पाटील, नंदाताई, संभाजीराव देसाई, भिको गोर्डे, रामराज, त्याचबरोबर विक्रम, जेबी सर, संभाजीराव देसाई, सर्वच मान्यवर आणि दयानंद कानेकर आणि या वॉर्डातले उमेदवार सानिया जुबेर आगा आणि नावीद अत्तार, या नगरपंचायतच्या निवडणुकीच्या दृष्टीनं आम्ही सगळी मंडळी इथं आपल्याकडे आलेलो आहोत. दयानंदजीने आपल्या भाषणामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये या गावासाठी काय काय केलं त्याचा इतिहास आपल्यासमोर वाचला आणि तो इतिहास एवढ्यासाठीच वाचला की मागचा अनुभव चांगला असेल तर पुढच्या अनुभवावर विश्वास ठेवू शकता तुम्ही. मागचा आमचा अनुभव मागच्या 5 वर्षातला या शहराला चांगलं करण्याचा आहे आणि म्हणून पुढच्या 5 वर्षात देखील निश्चितपणे या शहराचे प्रश्न, या शहराच्या अडचणी सोडवण्याची जबाबदारी आमची निश्चितपणे असणार आहे. आज दुहीचं राजकारण करण्याचा प्रयत्न सातत्यानं समाजामध्ये होतोय. अशा वेळी समाज एकसंघ ठेवणं आणि चांगल्या विचाराच्या लोकांच्या बरोबर समाज ठेवणं ही समाजातल्या प्रत्येकाची जबाबदारी असणार आणि विशेष करून माता भगिनींची जबाबदारी आहे की येणाऱ्या भविष्यकाळात ह्या नगरपंचायतचा निर्णय हा चांगल्या लोकांच्या बाजूने होणं, चांगल्या विचाराच्या बाजूने होणं आणि आमचं चिन्ह नारळ हे त्या ठिकाणी दिलेला आहे आपल्याकडं. तर सर्वच सर्व उमेदवार म्हणजे खाली मतदानाला गेल्यानंतर एकच मशीन असणार आहे ना दयानंद, एकच मशीन, एकाच मशीनवर वार्डातला उमेदवार आणि एकाच मशीनवर वार्डातला उमेदवार आणि वरती नगराध्यक्षाचा उमेदवार असं नियोजन असणार आहे. तेव्हा फार विचार न करता आपण सगळ्यांनी आमचं जे काय उमेदवार आहेत, नारळाचं चिन्ह आपल्या समोर आहे ते त्या ठिकाणी द्यावं. जाहीरनामा आम्ही तुमच्या समोर आणलेला आहे की कशा पद्धतीनं दयानंद निवडून आल्यानंतर उद्याच्या भविष्यकाळात आम्ही या गावाला दिशा चांगल्या पद्धतीनं देणार. चांगलं राजकारण असलं पाहिजे, सौंदर्यपूर्ण राजकारण असलं पाहिजे, शांतता असली पाहिजे, गरिबाचा अश्रू पुसणारी माणसं हे या ठिकाणी निवडून आली पाहिजेत. गरिबाला रडायला लावणारी माणसं निवडून येऊन उपयोग नाही, तर सामान्य माणसाला या ठिकाणी अश्रू पुसणारी माणसं निवडून येणं गरजेचं आहे. आणि आम्ही जे काय 17च्या 17 उमेदवार उभे केलेले आहेत ते तुमचे अश्रू पुसणारे, तुम्हाला मदत करणारे, तुम्हाला सहकार्य करणारे आहेत. आणि म्हणून येणाऱ्या 2 तारखेला ताकदीनं आपण सगळ्यांना सहकार्य करावं, कारण की अजून 17 ठिकाणी बोलत बसलो तर पोचायला बराच वेळ लागेल, परंतु आपण सगळ्यांनी ताकदीनं 2 तारखेला आमच्या सगळ्या पॅनेलला निवडून द्या एवढी विनंती करतो आणि माझे 2 शब्द संपवतो.